सांगलीमधील काँग्रेस कमिटीच्या चौकामध्ये डंपर आणि स्विफ्टचा अपघात झालेला आहे. त्यामध्ये MH 04 HN 5103 ही स्विफ्ट आणि MH 09 EM 7961 या गाड्यांचा काँग्रेस कमिटी चौकामध्ये अपघात झालेला आहे. काँग्रेस कमिटी चौकामध्ये वाहतूक ही खूप मोठ्या प्रमाणात असते, पण वाहतूक शाखेचा कोणीही पोलीस या ठिकाणी नसल्यामुळे वारंवार छोटे मोठे अपघाताचे प्रमाण हे वाढताना दिसून येत आहे. या ठिकाणी वाहतूक पोलीस का नसतो याबाबत नागरिकांच्या मनामधून प्रश्न उठताना दिसून येत आहे.